अरविंद शिरगुळे बोलताय का?
हो, बोला बोला. हॅलो.
Arvind_shirgule बोलताय का?
हो, Arvind_shirgule बोलतोय, बोला.
हा, आमदार अमित गोरखे बोलतोय.
सर जय लहुजी.
जय लहुजी. काय उपोषणाला बसलाय तुम्ही?
हा सर, बोला ना. हो, साखळी उपोषणला बसलेलो आहे बेमुदत.
तब्येत बिघडून घेऊ नका. तुमचा जो विषय आहे सर्वोच्च न्यायालयाचा अनुसूचित जाती आरक्षणाचा, ठीक आहे, त्यासाठी आपण भांडतोच आहोत आणि त्याचा लवकरच आपण एक त्याचे महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीमध्ये आपण एक समिती तिथं गठीत करतोय सर्वोच्च न्यायालयाच्या रिटायर्ड न्यायाधीशाची.
हो हो हो. हो
ते लवकरच होईल.
हो हो हो. पण आपल्या आणखीन आपल्या मागण्या सर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा.
आणि आणखी काय तुमचा विषय होता? ठीक आहे, त्याची पण शिफारस होईल शासनाकडनं.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे अभ्यास आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी.
हो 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 हो. हे बघा, तुमचं जे विषय आहेत ना ते सगळे आपले विषय आहेत, माझे विषय आहेत. मी स्वतः तर हे करतोच आहे. हा, त्याच्यासाठी आपण करतोच आहे.
हो सर, ते मुंबई विद्यापीठाचं एक नाव देण्यात यावं विवेकानंद.
हो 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 हो. मला पत्रही द्या. फक्त तुम्ही लवकरात लवकर उपोषण सोडवा, हे करू नका, तब्येत बिघडून जाईल तुमची. आपण हे सगळे विषय लवकरच मार्गी लावतोय. भारतरत्नाचा विषय आहे महाराष्ट्र शासनाकडनं आपण केंद्राला प्रस्ताव लवकरात लवकर पाठवण्यासाठी प्रयत्नात आहे.
हो साहेब, हे विषय पूर्ण साहेब, हे विषय पूर्ण.
आबाकडची समिती बसतीये. नाही, आता निवडणूक आहे, लक्षात घ्या, निवडणूक आहे, आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या तोंडावर हे लगेच विषय होणार नाहीत.
हो
त्यामुळे पहिली तब्येत आणि बाकी सगळं काही ठीक आहे. तुम्ही माझ्या संपर्कात राहा, आपण हे सगळे विषय करू आणि उपोषण ताबडतोब सोडा. हा,
हो सर, हो.
ठीक आहे. हो.